हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Akash Wakode Ki Duniya. आणि आज आहे एकोणतीस मे दोन हजार पंचवीस आणि आजचा जो दिवस आहे ज्या दिवशी माझं लग्न झालं होतं, तर म्हणजे माझ्या लग्नाचा आज वाढदिवस आहे, म्हणजे anniversary म्हणतात त्याला. तर काहीतरी स्पेशल करावं म्हणतो आज, नाही का? तर काय करावं काही कळत नाही आहे, तरी पण तुम्हाला कळेलच आजच्या व्हिडिओतून. आणि करू काहीतरी. सकाळी सकाळी दर्शन झाले, आंघोळ झाले, दिवसाची सुरुवात बी झाली. तर चला का बघू आज काय करता येईल. काय करू राहिली रोशनी?
पोहे.
पो पो करू राहिली का पो?
हम्म.
अरे हे पाणी पाहिनं उखळ्या येऊ राहिल्या पाण्याले.
बंद बंद करू.
हा बंद आहे का? इकडे पाय, लग्न वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. मले तर दे. हा
Happy anniversary.
आता इकडे पाहून म्हणता. हा
Happy anniversary.
Arya, मग आज काय, आज काय पार्टी बिर्टी काय?
माझी थोडी पार्टी आहे, तुमची पार्टी आहे.
हा
माझी थोडी पार्टी आहे.
मग
तुमची आहे, तुम्ही पार्टी द्या आम्हाला.
आम्ही देऊ तुला पार्टी, तू नाही देणार का पार्टी?
हा.
अरे स्वराज, आ हा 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 पार्टी नाही मग आज कुठे जायचं का? काय केक आणण्याचं काय करायचं? हा रे बंकू, रोशनी झालं का पो? झालं का पो? चला पो खातो आम्ही.
पप्पा,
हो बेटा,
काय करत आहे?
काय नाही बा.
पप्पा, ते काय?
आ हे व्हिडिओ व्हिडिओ का रे बंक्या?
ते काय ते?